13 सप्टेंबरला राष्ट्रीय लोकअदालत. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीनिवास अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार, दि. 13 सप्टेंबर 2025 रोजी राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन करण्यात आले आहे. न्यायालयामध्ये प्रलंबित असलेली प्रकरणे आणि दाखलपूर्व प्रकरणे सुनावणीसाठी लोक अदालतीमध्ये ठेवता येतील. संबंधितांनी ठाणे जिल्ह्यातील ठाणे जिल्हा न्यायालय व सर्व तालुक्यातील न्यायालयात प्रलंबित असलेल्या प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी व राष्ट्रीय लोकअदालतीचा लाभ घेण्यासाठी येत्या शनिवार, दि. 13 सप्टेंबर 2025 रोजी आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये आपली प्रकरणे ठेवावीत, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती रविंद्र पाजणकर यांनी केले आहे. लोक अदालतीच्या निवाड्याविरुद्ध अपील नाही, एकाच निर्णयात कोर्टबाजीतून कायमची सुटका होते, खटल्यांमध्ये साक्षीपुरावा, उलटतपासणी, दीर्घ युक्तिवाद या बाबी टाळल्या जातात, निकाल झटपट लागतो. लोक अदालतीत होणारा निवाडा हा आपापसात समजुतीने होत असल्याने कोणाची हार वा जीत होत नाही. लोक अदालतीचा निवाडा दोन्ही पक्षांना समाधान देतो. परस्पर संमतीने निकाल होत असल्याने एकमेकांतील द्वेष वाढत नाही व कटुताही निर्माण होत नाही. कोर्टाच्या हुकुमनाम्याप्रमाणे लोक अदालतीत होणाऱ्या निवाड्याची अंमलबजावणी कोर्टामार्फत करता येते. वेळ, पैसा यांची बचत होते. इतकेच नव्हे तर लोक अदालतीत निकाली निघणाऱ्या प्रकरणांमध्ये कायद्यानुसार कोर्ट फीची रक्कम परत मिळते. मागील दोन लोक अदालतमध्ये विक्रमी प्रकरणे निकाली काढण्यात यश. ठाणे जिल्हा सेवा विधी प्राधिकरण, ठाणेमार्फत आणि पालघर जिल्ह्यातील माहे 22 मार्च 2025 आणि 10 मे 2025 मध्ये एकूण 60,392 न्यायालयीन प्रलंबित आणि 1,39,662 दावा दाखलपूर्व प्रकरणे लोक अदालतीमध्ये निकाली काढण्यात आली. कोट्यवधी रुपयांची नुकसान भरपाईची रक्कम संबंधितांना मिळाली आहे.